जय शिवराय, जय शंभूराजे. कोणताही चित्रपट असो किंवा कोणतंही गाजलेलं गाणं असो, त्याचा प्रभाव काही काळच लोकांच्या मनावर राहतो. काही काळानंतर त्याचा प्रभाव कमी होत असतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाला तो गाजतोय, लोकांच्या मनावर तो राज्य करतोय. चित्रपटगृहामध्ये गंभीर वातावरण निर्माण झाले. संभाजी महाराजांना पकडून देणारे असो किंवा त्यांना मारणारे असो, त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये राग निर्माण झालेला आहे. प्रत्येकाचं रक्त सळसळतंय. हे सळसळणारं रक्त किती दिवस सळसळणार आहे? इतर चित्रपटांचा नियमच या चित्रपटाला सुद्धा लागू होऊ शकतो. चित्रपटाचा प्रभाव आमच्या मनावर किती दिवस राहणार आहे? आज थिएटरला जायचं म्हटलं तर चित्रपट पाहायला तिकीट मिळत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु काही काळानंतर हा प्रभाव कमी होऊ शकतो. मग आम्ही काय केलं पाहिजे? माझा मित्र छावा चित्रपट बघायला सहकुटुंब गेला. चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्याबरोबर त्याच्या मुलीचा मला फोन आला. ती म्हणाली, सर, मला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे. मी काय वाचू, कोणती पुस्तकं वाचू? मी तिला ती पुस्तकं कोणती वाचावीत वगैरे सांगितलं. ही गोष्ट जी आहे माझ्या मित्राच्या मुलीची, चित्रपट पाहिल्यानंतरची तिची जी कृती आहे ती कृती महत्वाची आहे आणि प्रत्येकाला मार्गदर्शक अशी कृती आहे. म्हणजे आम्हाला छावा चित्रपटापुरते संभाजीराजे नाहीत किंवा चित्रपटामध्ये संपूर्ण संभाजीराजे दाखवता येतीलच असं नाही. मग त्याच्या पलीकडचे संभाजीराजे आम्हाला समजले पाहिजे. संभाजीराजांचं चरित्र जे आहे ते जगण्याला दिशा देणारं चरित्र आहे, तरुणांना प्रेरणा देणारं चरित्र आहे, समाजाला मार्गदर्शन करणारं चरित्र आहे. पण ते आमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही मोबाईलमध्ये अडकलेलो आहोत. त्याच्या बाहेर आम्हाला पडावं लागणार आहे आणि आम्हाला आता वाचनाला सुरुवात करावी लागणार आहे. आमची वाचन संस्कृती लोप पावत चालली. आमचं सळसळणारं जे रक्त आहे ना, ते जोपर्यंत सळसळतंय तोपर्यंत त्याच्यावर शंभू चरित्राचे, शिवचरित्राचे संस्कार करावे लागणार आहेत आणि ते करायचे असतील तर वाचावं लागणार आहे. कारण आज परिस्थिती काय झाली आहे, आजची शोकांतिका काय आहे? आम्ही आमच्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, परंतु त्या महापुरुषांबद्दल आम्हाला किती माहिती आहे आणि त्यांच्या जयंत्यांच्या स्वरूपाबद्दल तर काही बोलायलाच नको. मग अशा जयंत्या आम्ही साजऱ्या करतोय, महापुरुषांचं चरित्र आम्हाला माहिती नाही आणि आम्ही त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, अशी परिस्थिती समाजामध्ये पाहायला मिळते. माझे एक मित्र पी आय आहेत. त्यांच्या पोलीस स्टेशनला एका गावातील काही तरुण परवानगी मागायला आले. त्यांनी सांगितलं की आम्हाला शिवजयंतीची मिरवणूक काढायची आहे आणि आम्हाला परवानगी द्या. ते माझे मित्र म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला परवानगी देतो, पण तुमच्याबद्दल कुणीतरी मला पाच मिनिटं फक्त शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगा.
सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले. म्हणजे तुमचा अध्यक्ष कोण आहे त्याला तरी आणा, त्याला तरी माहिती असेल. अध्यक्ष तर बाहेरच्या बाहेर पळाला. मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आम्हाला जयंती करायची माहिती आहे, परंतु ज्यांची जयंती करायची आहे त्यांची जयंती आपण का करतोय? तरुणांना विचारलं ते म्हणतात नाही, ते ग्रेट होते, ते राजे होते. अहो ते ग्रेट होते, राजे होते, पण तुम्हाला ते किती माहिती आहेत? तुम्हाला जर ते खऱ्या अर्थाने समजले तर तुमच्या वागण्यामध्ये राजेपण येईल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आज जरी पुन्हा निर्माण होणार नसतील तरी त्यांचा एक एक गुण जर एकेकाने घेतला तरी समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या, समाज छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचा होऊ शकतो. म्हणून आम्हाला वाचलं पाहिजे. झालंय काय, आम्ही आमच्या महापुरुषांवर प्रेम करतोय पण त्यांचं कार्य आम्हाला माहिती नाही. याचाच गैरफायदा घेऊन आमच्या तरुणांना महापुरुषांचं नाव घेऊन फक्त भडकवलं जातंय. प्रत्येकानं महापुरुषांना कुठंतरी अडकवण्याचा प्रयत्न केलाय, तरुणांचा गैरवापर चालू आहे. परंतु जेव्हा खऱ्या अर्थानं आम्हाला शिवाजी महाराज, संभाजी महाराज समजतील, ते तरुणांचे प्रेरणास्थान आहेत, ते जेव्हा समजतील तेव्हा आमच्या तरुणांचा वापर थांबेल. म्हणून आम्हाला या छावा चित्रपटाच्या निमित्तानं ज्या चर्चा चालू आहेत, छावा चित्रपटाच्या निमित्तानं जे काय आमच्या मनामध्ये शंभूप्रेम असेल, शिवप्रेम असेल निर्माण झालेलं आहे, ते जर आम्हाला वाढवायचं असेल तर त्या निमित्तानं आम्हाला एक संकल्प करावा लागणार आहे की आम्ही आता वाचनाला सुरुवात करणार आहोत आणि इतिहासाच्या वाचनाला सुरुवात करणार आहोत. प्रत्येक पालकानं तर वाचलंच पाहिजे, परंतु त्याबरोबर पालकांनी घरामध्ये शंभूचरित्र, शिवचरित्र आणून ठेवलं पाहिजे आणि ते आपल्या मुलांना वाचायला दिलं पाहिजे. लहान मुलं असतील ते आमच्या संभाजी महाराजांच्या, आमच्या शिवाजी महाराजांच्या मूर्तींकडे पाहतात आणि मूर्तींकडे पाहून ते प्रेरणा घेत असतात. त्यांना कळेल की यांचं कार्य काय होतं, ते वाचतील. म्हणून आम्हाला घरामध्ये पुस्तकं ठेवायचे आहेत. पुन्हा तुमचा प्रश्न येईल की वाचायचं, पण काय वाचायचं? समाजामध्ये आपण पाहतोय सगळेच वाद निर्माण झालेत. कोण म्हणतोय हा चुकीचा आहे, कोण म्हणतोय तो बरोबर आहे. परंतु आम्हाला वाचनाचीच सवय नाही. आम्ही काहीच वाचलं नाही तर आम्ही काय वाचायचंय हे अगोदर ठरवू शकत नाही. पण आम्ही मात्र वाचायला सुरुवात केली पाहिजे. ज्यावेळेस आम्ही वाचायला सुरुवात करू त्यावेळी आम्हाला खऱ्या अर्थानं खरं काय खोटं काय हे ओळखता येणार आहे. आमचे राजे ग्रेट होते एवढं तर आम्हाला माहिती आहे. मग आमचे ग्रेट असणारे राजे त्यांच्याबद्दल काही चुकीचं जर तिथं जाणवलं तर आम्ही त्याच्यावर विचार करू, नाही नाही हे चुकीचं वाटतंय, आम्ही अजून दुसरे कुठली चरित्र असतील ते वाचू. आणि कादंबऱ्या किंवा काही कथा या वाचता वाचता आम्ही इतिहासाकडे सहजपणे वळू शकतो. कारण इतिहास खरा काय खोटा काय हे सुद्धा समजणं आम्हाला महत्वाचं आहे. या निमित्ताने आपण फक्त एवढाच संकल्प करूया की आम्ही आमच्या घरामध्ये शिवचरित्र, शंभूचरित्र आणि आमच्या इतरही महापुरुषांचे जी काही चरित्र आहेत, पुस्तकं आहेत, ते आम्ही आमच्या घरामध्ये ठेवू, आम्ही वाचू आणि आमच्या मुलांना सुद्धा ते वाचायला देऊ, एवढा संकल्प करूया. आजच्या दिवशी फक्त एवढंच थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे.